चढायचंय, येऊ का?
लाईट आहे ना या?
तुझे मम्मी कुठं लगेच येतात. छोट्या, मी असं विचारत होते, तुम्ही काय लगेच येत नव्हते.
झोप झाली का टवकरलाच फार पाहतो. मग
जनाजीचं काय चालू आहे काय मग?
काय नाही,
मम्मी, मी कपडे बदलू?
हा बरं ना.
इथं बसले होते पाहुणे.
कोणचे?
संजू मामा त्यांचे आले का?
अरे मग गोणी मोठी घे मोठी आणि सांग दोन्ही
ती वाटणी
ए कुठे आहे संजू मामाचं?
पाहुण्यांनी नेली. हा मोठी गोणी डायरेक्ट पोत्याची माग डिक्कीत बसून अशी.
त्याला आणा काढून आणून थोडे. ए मला न्यायचंय खरंच.
वरून सांगायचं काय दोन पाहुण्यांनी नेले पोत भर म्हणा उपटून तो आले.
ए,
त्याचं वाट खरी आहे ना त्याचा.
संजू मामाला फोन करतो, आला ना ना लग्नाला.
गेलाय ना आता, ते काय तीन काढून दिलं.
आधीच काय माहिती त्याला, तेव्हाच माहित असतं ना.
एवढे दोनच कांदे दिले तुझे गाणू.
अरे देवा, ते पिशीत घरी घेऊन चालला.
हा घरी पोचला असेल का?
असं म्हणलं का काय रे संजू
थांब,
यांच्या दारा पुढं कांदे.
वाटाणीचा
ए घरी पाच फोन करा फोन करा ना.
नाही नाही थांब थांब फोन करतो फोन.
गोणी बरं उपटून नेतो म्हणा.
मी गोणीभर चालवले म्हणून उपटले, आता गाडीत टाकले.
उपटले म्हणा आणि घेऊन गाडीत टाकलं म्हणा. काय सोडायला काय मला घेऊन जातो म्हणा.
ने म्हणे तो काय नाही बाबा, ने म्हणे.
नाही काही कसं अक्काला चालवले काही सुरेखाला चालवले.
अ
अरे
तेल का?
हा.
त्यावर मळ्यात ते वरच्या मळ्यात त्यांनी मळा
काय म्हण?
ए घेऊन जावं लागायचं मग कांदे.
घेतला. नाही नाही ते का आला नाही म्हणे.
हा हॅलो, कुठं आहे? कांदे उपटायचं काम चालू आहे का? अहो थांबले का नाही? मासे आणायला जायचं होतं.
काय करते अंडे आहेत पुरे खायची का?
आम्ही आता आलो इथं, मग अशोक मामाने मासे घेऊन ये.
काय बाप्पा, अंडे
मग कांदे उपटायचं काम चालू आहे का?
एखादी गोण नेऊ का म्हणा?
मग किती एक गोण नेऊ का दोन गोण आहे?
नाही मला न्यायची, मला मला न्यायची.
सूर्या का म्हणते सूर्या का
ए एक गोण नेऊ का? एक गोण.
उपटायचं काम चालू आहे का? काय वाटेवाले म्हणले आम्हाला का हात लावून द्या ती.
हा ना
हा हॅलो, गेली का रेंज?
रेंज गेली कोण?
गेली रेंज.
खरं का?
खरंच रेंज गेली.
त्यांची रेंज जाते असं म्हणलं. हे मामा म्हणले तसंच आहे.
बरोबर आहे. लग्नावरून आलो, नाश्ता वगैरे केला आणि इकडे चालू आहे पोरांची. ए पडन तो पडन तो रडतोय का हसत आहे? हा हसतोय का? नाही मग लढतोय. अहो का रडतोय तू? नाही नाही नको म्हणतो बाई. विरुद्ध काय येते त्याच्या गाडीवर बसली नाही. नाही त्याची नाही, ती दुसऱ्याचीच आहे, कार्तिकची आहे.
त्याची नाही का?
मस्त वातावरण झाले. मामीचं चालू आहे काम लग्नावरून आल्याच्या नंतर. आणि इकडं पण खूप छान सनसेट झालेला आहे आता. आणि तिकडं पण एक मामाचं घर आहे, तिकडं दोन मामा राहतात, इकडे एक मामा राहतात. चला आता आम्ही वरती चालले.
अरे बाबा प्रत्येक गोष्ट. हा वरण
मी चालले वरच्या मजल्यावर. चला
वर घेऊन या आणू तिला.
वरण तर आता
हा.
इकडे इकडे भारी रूम.
इकडं एक रूम आहे का? हम्म. मी पण फर्स्ट टाइम आले वगैरे. इकडे एक न्यू बेडरूम आहे आणि इथून मस्त हवा येते. हे किती भारी हवा येऊ राहिली.
चाळीस एकर का आला म्हणे.
इकडं फोटोशूट चालू झालं. मग मागून खूप छान वातावरण झालंय.
आणि अं, तिकडे बघ आता थोडं जाय ना अजून पलीकडे.
आय, इकडं मामी घास कापू राहिली.
अजून फिर फिर इकडे फिर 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 ये इकडं.
मस्त मामी आणि मामीची सून घास कापते.
मम्मी इकडं काढ ना आमचा फोटो.
हा, इकडे त्या टेरेस होऊन येते बाहेर.
ए, ही काय इलेक्ट्रिशियनची पोरगी चालली बाहेर गोळा करून घेऊन. तुम्हाला काम लावून राहिली होती ते पा.
बाबू लय- तू इथं फारच मोकळी झाली आता.
इकडे चालू फोटोशूट. आम्ही सगळे आलो इथं फोटोशूट करायला आणि इथं मामाचा मस्त असा लुक दिसतोय घराचा.
दादी एक फोटो काढा बरं का माझा.
बाई, एक एक चढवलं पण ती एक आपलं तरी कर मग.
आणि ना अनुष्का, आम्ही टेरेसवर आलेलो आहे इथं आता सध्या.
एक तो छोट आहे ना ते, छोट आहे ना ते वर
पहिले मला माझा एक
भारी वाटतंय ना
घ्या अर्ध्या मागे,
फोटो काढ.
इकडे डोंगर, किती भारी वाटतंय.
ते तरी भारी वाटेल.
ए ते तिकडे कोणाचं घर असेल का ते तिकडे पाय.
ते तरी वाटल का हा वेगवेगळे ते दोन्ही एकाच मापात आले म्हणजे ते काय घातलं इकडं.
ते बघ,
घे वर, घे वर.
ते लाईट वाला व्हाईट व्हाईट
ते बघ. हा हा ते वाईट वाईट.
आणि ते भारी दिसन मग थोडं डिझाईन दिसन ना.
ते असं कोणाच तरी.
हा वीरू, वीरू, वीरू कुठे चालली तू? मस्त खेळती वीरू.
रोज देऊ राहिले का चांगलं करू राहिले.
वीरू यश दादा खेळत आहे इकडे. या दोघी आज मॅचिंग मॅचिंग आहे, त्याच्यामुळे लय शायनिंग हाणत्या.
आणि तू फॅशन शो मध्ये चालू शकते.
काय?
चांगल्यापैकी वजन आणते तू, चांगल्यापैकी वजन आणते अशी.
हा हा ना. ए, तुम्हाला माहीतच नाही तिला लय ऍक्टिंग येते पण ती करीत नाही.
लय छान दिलं होतं पण सुरेखा ताई उभी राहिल्यामुळे ती.
नाही ना,
इकडे चालू आहे स्वयंपाक. आता तीन तीन जणी स्वयंपाकाला आणि बिर्याणी खायला जायचंय.
ते टिल्याचं आण ना, त्याला सोड इथं, ते खेळू लागल.
का ते स्वयंपाक काय साठी पण आई बिर्याणी खायला जायचंय आपल्याला.
त्याचं काय नाव ठेवलंय रे?
हा ना.
मॅडम.
कार्तिक मार्गशी जवळ ये चाल.
तर आता आहे ना संध्याकाळचे वाजलेत आठ साडेआठ आणि आम्ही निघालोय वरातीला मामाच्या घरी. तू डान्स करणार आहे?
नाही बाबा,
नाही, आम्ही बघू आता तिथं गेल्यावर डान्स करायचा की नाही, तिथलं वातावरण. तू करणार का ग डान्स?
हो मी डान्स करणार आहे.
हा ना. हे बाई, हे निघाले पहिलेच. आम्हाला येऊन द्यायचं का?
ओय
काय पाहू राहिले? आलोय आता मामाच्या घरी आणि अजून जेवण चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय आता बाहेर. आता बिर्याणी खाई वरातीला आलोय आम्ही खास. थांबू बघू वीराच्या राहण्यावर. हे ती चार्जर टाक. हा जसं म्हणजे वाटेल तसं.
वापरत अजून एक माहिती लाईट बंद कर, टॉर्च. नाही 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 नाही
नाही आईकडे जाते का नाही? आई नाही यायची ती. आई आई येईन. चष्मा पाय आईचा चष्मा, आईचा चष्मा पाय का कसा आहे?
कशी बघू राहिली, कशी बघती.
म म म म म म आजी ती आजी आजी
आम्ही बसले आता जेवायला.
आजी.
तुम्ही जेवले का? नारळ पाहिजे आहे का एखादं? ते वाळायला नको, वाळायला नाही आवडत मला.
वाळून सोडून नाही का बाई?
ए त्या नारळ तिकडचे किती नारळ आहे नाही म्हणतो मामट्या.
बापटा नाही, माझ्या हात येतो रचे ते शेड बोलतो.
ते तुला वर चढता नाहीत का नारळाला?
नाही का बाई?
हा खरं
नाही, खरंच नाही.
किती खोटं बोलत रे.
नाही नाही, नारळ नाही चढते.
मग जिमला काय जातो नुसताच उड्या हाणायला. सगळं आलं पाहिजे जिमला गेल्यावर.
बरोबर नाही.
इकडे सगळे नारळ नारळाचे झाडं लावलेले यांनी, पण एक नारळ काढते नाही, सारे वाळून जाते.
हम्म.
हे हे काही वाळवले डायरेक्ट खोबऱ्यासाठी.
अरे माहिती नाही
काय वाळले का?
वाळवले नाही ते वाळले. हो.
गाड्या, ट्रॅक्टर, इकडं गाया. इकडं बसली आमची आजी. आजी बसली आता निवांत सकाळी सकाळी चहा पाणी घेऊन.
वर अटकले चव नाही राहू त्याला, ते पाडायला पाहिजे होते.
आज आम्हाला जायचंय. ते काय पाडायचंय का? पै पिकली आता, दोन पपाया पिकले, छोट्या दोन पपाया पिकल्या, तोडू का? आता नारळाचे झाड पाहायला. अरे पडेल फुटेल का?
नशीब चांगले बरं.
अरे भेटलं भेटलं, दाद्याच नशीब चांगलंय, पडेल नारळ भेटलं.
चांगले आहे. पाणी आहे की नाही काय माहिती.
असन असन
घरी आता काय माहिती, पाहावं लागेल सोडून.
फुटेल नाही घे, बस झालं तेवढं. चल आता हे एवढं वर का हात पुरावा आपला तोडायला काय असन पाणी मग काय ती लागत ना काय मम्मीनी बी नाही रोप असन एखादं लावलं असन. आता हे बटाटे काढायला आले ना. हा तुमच्या वावर कुठपर्यंत आहे? ते पोलापर्यंत, त्याच्यावरच्या बरंच लांबपर्यंत आहे ते झाडांपर्यंत ना. सूरज मामाला सतरा एकर जमीन भाऊ एकट्यालाच आहे ना रे?
हम्म.
काय करा
छोटू मामा टेम्पो आहे,
पंधरा
पंधरा तीन कुठं गायब केली?
टेम्पो.
पंधरा.
आमच्या बाबाला आहे ना शंभर एकर जमीन होती, पण वाटून वाटून एका एकाला पंधरा पंधरा एकर आली. लिंबा लिंबा आले रे.
नाही मग के- केळी येईल का?
मोसंबी ती आहे बाई, लिंब खायची ते.
मोसंबी आहे
केळी येईल का केळी?
अरे ते मोसंबीचं झाड आहे, अशी मोसंबी आहे ती
नाही मग केळी.
पण अजून मोठी व्हायची ती, अजून बारका नाही.
बारकाली. मला वाटलं लिंबाची आहे.
तशी बारा आला त्याला.
हॅलो चिक्कू पाय किती चिक्कू झाड. तुम्ही तोडती नाही घाल चिक्कू कमून?
आणि नाही तोडले मग अजून कोण तोड,
अरे तोड ना, कोणी भर चिक्कू निघतीन.
पण तोडून करते का त्याला डोळा पडलेला लागत.
पिकायला घालायचे ना, डोळे नाही पडेल का अजून?
हा, डोळे नाही पडलेले.
पडले असते नाही मग. काय पाहू ना, चिक्कू तोडले का? हे कसे काय तरी याचे डोळे पण.
पिवळं पिवळं होते ते, पाहून ते
ए अरे चिके त्याला
आता उभरल.
डोळे पडलेले दिसतंय काय काय.
दे फेकून, नको फेकू, जरा फेकून नाही पडेल जाऊ दे.
आता अजून
मोठे मोठे चिक्कू आहे रे खरंच.
ते आता आज कुठे तू उभरले ते
हम्म
पिया याला चोळ मातीला, मातीला चोळायचं असं चोळ मातीला.
माती चोळ माती.
ए त्या डोक्यावर पाहिजे एवढा मोठा चिक्कू आहे. हे इथं या कोपऱ्यात पाय.
हा
हा हे बी आले आज चिक्कू तोडायला. पाहते बाय कसं.
इकडे पाय रे, इकडे कॅमेऱ्यात बघ.
अय कॅमेऱ्यात पाहिले. ए हिरो काय कार्तिक,
हम्म.
कुठे का
हे आमच्या मामाच्या मोठ्या मुलाचा मुलगा आहे आणि छोटा मुलगा घेऊन फिरत आहे त्याला.
डोळा कुठं आलाय कोणाला दिसत का त्यांना डोळा आले?
मग
हा दिसत ना डोळा आलेला, याला डोळा आलेला दाखव रे एकदा.
हे बघ.
हा खरं यशला नारळ पाडायचं होतं पण ते लय उंच उंच आहे, त्याच्यामुळं काय जमाना. चला आता घरी निघायची तयारी करावं लागेल. मम्मी काय बनवती का?
मच्छी फ्राय. आजी याच्यावर काहीतरी फोन आलता.
मच्छी फ्राय. हा का?
ए आजी कोणते मासे?
हे मासे नवीन स्टाईलचे नदीचे,
ते का?
हे लांब लांब मासे राहते ते. याला लय काटे राहते का ग?
नाही. फुल पे फुल पीस आहे मम्मी तो असा.
नाही का? हा डायरेक्ट फुल पीस आहे.
फोन आलता फ्लिपकार्ट.
तिकडे झाली स्वयंपाक, जेवण.
तिथं निवांत राहतो, तिने कोणाला ए पाणी कुठे आहे?
पाणी ग्लास आणि घे फिल्टरचं. ओ मॅडम काय पाहून चालू मग आज?
आ?
तुमचा नाही घेतला
स्वतः तो गाऊनवरच येईन त्यो.
काय नाही होत त्याला गाऊन, त्याला काय होत मग? आज काय नियोजन आहे म्हणलं मग निघायचं.
आता निघायचं, जेवण करायचं लगेच निघायचं. आता तिकीट संपलंय ज्याचं त्याचं आता.
मग आपल्याला पाहुणचार, आपल्याला पाहुणचार किती भारी आहे आज, मटण मासे खाऊन. यांचं असं म्हणणं आहे खान पटकन निघा,
तिकीट संपले आता निघायचं, तिकीट संपले आता.
निघायचं नाही म्हणलं. यांचं असं म्हणणं आहे खान पटकन निघा. इकडे चालू आहे भाकरी वहिनीच्या. हाय हाय खान पटकन निघा म्हणतो ना, खान पटकन निघा. वीरा कशी खेळती हा वीरू. हा
नको बरं नको
याला काय अय मामाला दे मामाला.
ए चपला नाही आणले ग. पुढे गेले बाबू.
लई काटे का?
हाय दादू थोडे अवघडच आहे.
नको तू खायचं असेल तर इकडे.
ये ना.
दादू असं करायचं हे बघ,
नको आहे त्याचं गुतन.
असं काढायचं.
आणि चापायचं. हे मासा डायरेक्ट तोंडात घालायचं.
हम्म.
खरंच ग
दाखवा हो काका
पैसे लागत.
कसे लागतो बाय.
पैसे.
हम्म. काका मासे कसे खाते दाखवा.
अरे वा,
असा मासा खावा लागतो.
अरे वा.
एवढं लांब लांब मासे.
सगळं काटे निघले. राहिलेले मेंबर बसले आता जेवायला. तुम्हाला भेटले का नाही मासे खायला?
अरे अरे ताई का पाय तर करत
मासे भेटले?
खाली रोड गाडी निघल. हे खरंच ना थोडा सरळ तिकडे पाहायला
बोकड्याचं नाही
ते खाली.
हे
संध्याकाळी चार वाजता जा.
ते आमच्यामुळं प्लॅन कॅन्सल झाला बोकड्याचा. <laughs> मामाला बोकड्याचं मटण खायचं होतं काय ना.
हा ना बाय, लय आड अडचण आली ना बाबा. ते निघायचे पण परत जत्राला आले असते तेव्हा नेले.
निघायची तयारी. बटाट्याची गोंत फुल भरून घेतली.
ज्याला ये
उन्हाळ्याचे मस्त येपर हे करत्या
जत्राला जत्राला नाही येणार होणार आहे आता कोणचंच.
नाही.
पाडवा राहीन आता पाडवा.
आता पाडा आला कोण येत जात बाई, सोपं आहे का या जायचं?
हा मग काय यांचं आवरलं. या मॅडमचं या गाडीने जाणार आहे आता, आम्ही बसने जाणार आहे.
ए मी काय म्हणते ते काय
ते अशोक मामा हसत आहे तिकडे बघा.
दादी काय दादी काय म्हणले?
ते थोडं झालं काय दगडावानी.
गाडी ती काय ट्रॅक्टर बिक्टर किती टाका त्यात.
हा नाही नाही आता ते ना
घ्यायचं ना टाकू ट्रॅक्टर घ्या एखादा मग.
ते अशोक मामा टेलर हे घे सोडून जोगाडा.
दगडासारखंच आहे ते.
हा जाऊ द्या मागे लावा ते टेलर, जाऊ द्या.
जाऊ दे वडीत वडीत मग चार
इकडं चपट बाय.
तो साडेचार पाच लाख
अरे हिरा कोणत्या आवरी ती.
आजीची आजीची पर्स घेऊन राहिली ती.
ए हिरा,
आजीची पर्स कोणी घेऊन गेला मग?
नऊ लाखाला
अरे हे कोणाच घेऊन घेती? लय मजाच घेत ग.
ए अरे तो आवडलाय का?
आवरीची बाय.
चाल ना.
विषय असा होता बरं का, तुम्ही म्हणता दादाला काम सांगा द्या, पण त्याला माहित नाही राहत थोडं.
त्याला मेन म्हणजे या घरातलं काहीच माहिती नाही, काहीच.
तिथे गणबण होती. खरं रियालिटी असं आहे त्याचं.
ते किती दिवसात यायलाच नाहीये.
आता नेमकं त्या हातात माझ्या पाण्याची बाटली होती आणि भाऊसाहेब मामा म्हणे जाय तिला पाणी दे. म्हणलं दादा होय रे तिला दे, मी कुठून देऊ कसं देऊ? आता मग ती काय म्हणत राहील दाद्याची.
अरे इकडं तर पाय
असं होतं काम तर करा.
या मॅडम निघाले आता.
त्यांना बसून दे डायरेक्ट बरं का,
नाही आम्हाला डायरेक्ट संगमनेरला सोडून ये.
नाही डायरेक्ट सोडून ये त्यांना.
खरंच सोडून ये संगमनेरला.
पाचशे घे रोख.
हा पाचशे रुपये रोख तुला. हा बिना भाड्याचं जातच नसते मी, भाडं देत असते.
<laughs> पाचशे रुपये तिच्या. हो, पाचशे तर तिची एकटीचेच होते.
मग या तिथं ए भाऊ एस टी
वाजनाच्या हिशोबाने घ्या बरं.
हा मग
फक्त तीस रुपये लागात्या, बसनी तीस रुपये लागात्या फक्त एक
मनीधर
पाचशे तू एकटीचेच
सीटाचे.
तिला ये, तिला ये,
होती.
हाफ तिकीट आहे मला.
कृष्णाला ये.
याची घेऊ पाच एक रुपये. <laughs> छोटा गडी.
माझी पाच रुपये.
हा, पिंपरीवरून जाणार ते. चला मग निघा तुम्ही, आम्ही येतो बसनी. तुम्ही परत कधी येणार का तिकडून तुम्ही?
डोळे झाले दुसऱ्या दिवशी लगेच.
इकडे इकडे ये ना पैसा
आता लय पैसे भेटले बाबा.
हॅलो.
किती मोठा दिला.
किती दिला?
ए, काय खुश झाली बघ, किती मोठा दिला.
पाय ना पाय.
मुले म्हाताऱ्या देतात मग पैसे,
हा.
हा, मग हा ना, जुन्या द्या त्या,
आत्ताचे काय करतात करू.
चला पाहुणे पुढे घरी चालले, आता जातो आम्ही.
आताचे काय.
हा, ऐका येशील तू मग आता?
चला.
हा, आई कशी येशील आता?
आई येईन ना आता.
येईल आता, येईल जरा बरं वाटतंय ना.
जत्राला येशील?
हा.
जत्राला जत्रा झाली हो एक महिन्यात.
नाही जात नाही. आका ए आका.
एवढं काय
अरे त्या जत्राला नाही, बकराच्या जत्राला.
ए, ते- त्याच्या मम्मी का तिथे पैसे.
ते निघाले, चला.
तू घे ते.
बा बा निघा म्हणजे बाळाला काढून द्यायच्या मार्गावर आहे. तू येतो का मग? तू आणि तो का? चला, आम्ही निघालो आता. आम्हाला नाही दोघं सोडायला ते.
काय खरंच तुला दोन चार अंडे देता नाही अंडे.
चल चला मग, बाय बाय आई. हा? अगं आई, काहीच नाही आता, नाही येणार बसनी. तू काहीच देऊ नको, अंडे नाही, भांडे नाही, कुंडे नाही, काहीच नको देऊ.